का की बऱ्याचशा ठिकाणी या गोष्टी घडण्यात माने भेन लेबर गपचूप काही साईटने गपचूप पळी गयात गाड्या. का कमी मार राहील का मारणार का लेबर दिसना का मारताना दिसना हाय मला काम असणार का की लोकांना बी दाखवणे पाहिजे होता की आपण की काय गोष्टी आपल्या समाजासाठी आपण का करत राहीत, बरोबर का ना? त्याण्यासाठी हात जोडी मानी विनंती, मी आख ना लग्न बिग्न होणार ना आपलं होईत थोडं दमदार तुमच्यासाठी या गोष्टी आहेत. तुम्हाला जर साऱ्या गोष्टी आणि शासनानं तुमच्यासाठी पेन्शन योजना चालू करेल, पगार द्यावा लागेल तुम्हाला मजूर असला. आज जर तुम्हाला आता घरी जाय का खाणार तुम्ही घरी जाय का खाणार हो का घरी परत उच्चारच घ्यावा लागेल का ना? तेव्हा सरकारनं ब्या केलं की हे जसं नोकरी आता विचार करा, आता नोकरीवाला संपूर्ण बसेल आम्हाला पेन्शन द्या, यांना अमकं द्या, यांना हे द्या, बरोबर का ना? मग आपल्याला आता इथून पुढे काय करणं की आपण हं? तर आपल्याला का करणार की आपल्याला इथून पुढं तुम्हाला या सर्व फॅसिलिटी भेटल्या पाहिजे. फॅसिलिटी भेटणार ना तर अजिबात जाणार ना. तुम्हाला मी हात जोडी मानी नम्र विनंती बरं का की आपल्याला या गोष्टी करणार आणि महाराष्ट्राने बाहेर कोणी ऊसतोडी जाऊ नका, महाराष्ट्रामध्येच करा. हा मग आता दर तालुक्याला आपण मिटिंग ठेवणार, सर्व ऊसतोडी कामगार तर या याच्यामुळे आमना काही फायदा ना, हा फायदा तू म्हणा अरे छोटे छोटे लेकरं बाळ घे जात आज यास ना भविष्य का तुम ऊसतोडा तुमने पोरं ऊसतोडा तोडा नाही का तेव्हा चला सर्व यासाला भेटणार मला खूप आनंद वाटणार.
लागू पडून लागू लागू पडी जाय.
जय आदिवासी जय हा.
काय नको.